नमस्कार, आज आपण तोंडाची चव वाढवणारी त्याचबरोबर करायलाही अगदी सोपी असणारी टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी असे अगदी लाल असणारे टोमॅटो घ्यायचे आहेत आणि ते टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कट करताना त्याच्यामध्ये बिया ज्या आहेत त्या घेतलेल्या नाहीत. जर बिया घेतल्या तर टोमॅटो चटणी थोडीशी आंबटसर होते, त्यामुळे बिया काढून हे कट करून घेतलेले आहेत. चटणी बनवण्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं कमीच वापरायचं आहे. त्यानंतर आपण तेल तापल्यानंतर एक चमचा मोहरी घातली आहे, एक चमचा जिरं घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मोठा कांदा घ्यायचा आहे, बारीक कट करून. कांदा थोडासा जास्त घालायचा आहे, म्हणजे टोमॅटो चटणी जी आहे ती आणखी खायला टेस्टी लागते. कांदा आपण हलकासा परतवून घेणार आहोत, खूप जास्तसुद्धा आपल्याला तो परतवून घ्यायचा नाही. तर कांदा छान असा परतलेला आहे. याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहे आणि लाल तिखट आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. खूप जास्त मसालेसुद्धा लागत नाही, अगदी कमीत कमी याच्यामध्ये ही चटणी जी आहे ती तयार होते आणि खायला तर अप्रतिम लागते. आता हलकेसे मसाले परतल्यानंतर आपण जे कट करून घेतलेले टोमॅटो आहे तो याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर अगदी लाल असे टोमॅटो घेतल्यानंतर जी टोमॅटो चटणी आहे तीसुद्धा अगदी लाल होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. त्याबरोबर दिसायलासुद्धा अगदी मस्त अशी दिसते. आता तेलामध्ये हे हलकेसे परतून घेतले आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी न टाकताच आपण ही जे टोमॅटो आहेत ते छान असे शिजवून घेणार आहोत. मीठ टाकल्यामुळे यांना थोडंसं पाणी सुटतं आणि त्या वाफेमध्येच मिठाच्या पाण्यामध्येच हे टोमॅटो जे आहेत ते छान असे शिजवून निघतात. तर आपण याच्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. तर 2 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असायला पाणी सुटलेलं आहे आणि टोमॅटो जे आहेत ते थोडेसे मऊसुद्धा झालेले आहेत, परंतु पूर्ण असे शिजलेले नाहीत, हलकेसे हे मऊ झालेले आहेत. त्यासाठी आपल्याला एकदा हे हलवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आणखी आपण याच्यावरती 2 मिनिट झाकण ठेवणार आहोत आणि 2 मिनिटानंतर पाहू शकता जे पाण्याचं प्रमाण होतं ते सुद्धा कमी झालेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालेला आहे, शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, भाजून जाडसर कुटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लसूणसुद्धा बारीक केलेला आहे. कधी कधी आपण लसूण जो आहे तो फोडणीमध्ये घालण्यापेक्षा जर असा शेंगदाण्यामध्ये बारीक करून घातला तर त्याची चव जी आहे ती आणखी छान लागते. त्यामुळे मी शेंगदाण्यामध्येच लसूण हा बारीक केलेला होता आणि हे छान असं आपण आता एकत्र करून घेतलेलं आहे. यानंतर आपण याच्यावरती थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व जे मिश्रण आहे ते आपण एकत्र करून घेऊया. तर झटपट तयार होते आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. अशी ही कशासोबतही खाल्ली जाणारी टोमॅटोची चटणी जी आहे ती आपण आता आणखी 2 मिनटं अशीच झाकण न ठेवता परतवून घेतलेली आहे आणि 2 मिनिटांनंतर पाहू शकता दिसायलासुद्धा अप्रतिम दिसत आहे आणि खायला म्हणाल तर खूप छान लागते, अप्रतिम लागते. अशी ही आपली चटपटीत टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे.
आता आपण सर्व करूयात. तर पाहू शकता दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि खायला म्हणाल तर खूप छानच लागते. त्याचबरोबर ही टोमॅटो चटणी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत किंवा कोणताही पराठा केला तर त्या पराठ्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. अशी ही ऑल पर्पज असणारी टोमॅटोची चटणी अगदी कमीत कमी साहित्यामध्ये अगदी आणि वेळेतसुद्धा कमी तयार होते. चला तर मग ही टोमॅटो चटणी कोणाकोणाला आवडते त्यांनी कमेंट करून सांगा. त्याचबरोबर ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.